मेरा नाम राजेश बिडवे है और मैं इस गाने का डायरेक्टर एंड कोरियोग्राफर हूँ। ये गाना तो मतलब संतोष सर ने जब मुझे बताया कि उनकी बेटी लॉन्च होने वाली है और ये उसका एज क्राइटेरिया कुछ 10 से 12 साल का है, तो वो हिसाब से उन्होंने वैसे हमारी टीम जमा की और उसी टाइप का उन्होंने गाना क्रिएट किया। और सब मैं पहले, जैसे मैंने पहले बोला था कि इन बच्चों ने कभी कैमरा फेस नहीं किया था, तो उनका वो रिहर्सल लेना और वो सब, वहाँ से हमारा पूरा स्टेप बाय स्टेप हमने एक जर्नी किया। और वो जर्नी के बाद हमने एक शूटिंग का जब डेट आया, तो वो हिसाब से हम लोगों ने उसको जस्टिस देने के लिए, जैसे भी ONthetop word है, तो वो ONthetop के हिसाब से हमने वैसा गाना किया है और हमने पूरी कोशिश की कि वो गाना अच्छा बने और I hope ये सब लोग को अच्छा लगेगा।
सानवीनी फर्स्ट टाइम हे फेस केलेलं आहे, म्हणजे कॅमेरा फेस केलेला आहे ऑन the टॉपला. आणि तिने म्हणजे फर्स्ट टाइम करत असताना तिने खूप चांगल्या पद्धतीने ते गाणं केलेलं आहे. आता ज्यावेळेस आम्ही स्क्रीनवर पाहिलं तेव्हा आम्हाला कळलं की हे गाणं इतकं सुंदर ते ॲक्टिंग करू शकते. आता बेसिकली हे जे गाणं आहे ONthetop, हे ONthetop गाण्यामध्ये ते एकतर तीन प्रकारचं फ्युजन आहे. तर एकतर त्याच्यामध्ये आहे हिपहॉप आहे, क्लासिकल आहे आणि रॅप आहे. तिन्ही याचं फ्युजन आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक गर्ल्स पॉवरवर आपण त्या गाण्यात म्हणजे गाणं दाखवलं गेलेलं आहे. गर्ल्स पॉवर आणि जे हे रॅपमध्ये जे सुहास खामकर जे आहेत, तर ते एक मिस्टर इंडिया आहेत, मिस्टर एशिया आहेत आणि त्यांनी बॉडी बिल्डिंगमध्ये अनेक स्पर्धा जिंकलेल्या आहेत. जागतिक स्तरावरचे ते हे स्पर्धक आहेत आणि फर्स्ट टाइम त्यांनी म्हणजे इथे एक गाणं ते केलं आहे. आता ॲक्च्युली त्यांनाही जास्त काही अनुभव नव्हता त्याच्यामध्ये की हे कसं करायचं, काय करायचं. अचानक मी त्यांना सांगितलं आणि ते नुसतं माझ्या एका फोनवर ते गाणं करण्यासाठी आले आणि कोणतीही याच्यात रिहर्सल झालेली नव्हती. कोणतीही रिहर्सल न घेता त्यांनी हे एक जे गाणं आहे ते खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गायलं. तर नक्कीच आम्हाला तर आवडलेलं आहे, आपल्याला पण हे गाणं सर्वांना आवडेल. टीनेज मुलांचं गाणं आहे, मुलांनी धमाल केलेली आहे. तर या गाणं आपण नक्की पाहावं असे मी आपल्या सर्वांना आमच्या या प्रोडक्शन टीमतर्फे विनंती करतो.
सानवी माझी मुलगी आहे, तर तिला आम्ही पहिल्यांदा स्क्रीनवर आत्ता पाहतोय आणि शूटिंग करतानाचे तिचे अनुभव वगैरे फारच वेगळे होते. एकतर जो शूटिंगचा पहिला दिवस होता त्यावेळेस मी तिला विचारलं होतं सकाळी जाताना, सानवी काय गं तू घाबरली आहेस का? So she said no mamma, chill, की मी घाबरलेले नाही आहे, तूही घाबरू नकोस, हे खूप छान होणार आहे. हा तिच्यातला एक कॉन्फिडन्स हा आम्ही आधीपासून बघत होतो. आणि राहिला राजेश सर जे आहेत त्यांनी कोरिओग्राफी केलेली आहे, खूप उत्तम प्रकारे केलेलं आहे आणि त्यांनी तिच्यावर खूप मेहनत घेतलेली आहे. म्हणजे जवळजवळ 2 महिने त्यांनी तिच्या मागे मेहनत घेतलेली आहे, ये जा करणं वगैरे सगळ्या गोष्टी. तर.
On the top.
Experience खूप चांगला होता. As it's my first time, मी खूप गोष्टी शिकली आणि मला जे नेक्स्ट काहीही येईल त्याच्यात मी ह्या गोष्टी पण यूज करणार आणि तिकडच्या पण नवीन गोष्टी शिकणार. आणि मला हे सगळं करताना मज्जा आली. जसं मम्माने सांगितलं तसं तिने मला विचारलेलं मी नर्वस आहे का? मी म्हणले, नाही मम्मा, काय नाही, तू पण नर्वस नको होऊ, मी पण नर्वस नाही होणार. कारण सो बेसिकली हा जो फेज होता, म्हणजे तिथे एकदा केल्यावर तो जो कॉन्फिडन्स येतो त्याच्याने आपण लाईक खूप असे आपण फ्रेंडली राहतो सगळ्यांची. म्हणजे आपण तिथे जाऊन त्यांच्याशी बोलायचं, म्हणजे एका जागी असं गप्प राहिल्यावर मग मज्जाच नाही येत. आणि मग मी नवीन फ्रेंड्स बनवले, नवीन गेम्स तिथे खेळलो आणि मग खूप रिटेक्स केले आणि मग सीन्स त्याच्यामुळे चांगले आले आणि म्हणून आज गाणं खूप चांगलं झालं.
ती गाण्याची तयारी करताना, डान्स करताना तुम्ही तो वेगळा प्रकार केला का ऑलरेडी काय शिकलं बिकलं, म्हणजे कसं काय, का प्रकार काय, काही डायरेक्ट तुम्ही म्हणलं बा हेच पाहिजे का तेच पाहिजे, असं काय झालं नाही?
नाही, ॲक्च्युली हा डान्स फॉर्म माझ्यासाठी न्यू आहे, कारण मी आधी I mean वेगळा डान्स फॉर्म शिकते आणि हा वेगळा डान्स फॉर्म आहे, म्हणून मी ह्याच्यावर लाईक 1-2 महिने मी खूप प्रॅक्टिस केली आणि म्हणून मला हा डान्स फॉर्म जमला आणि म्हणून हे गाणं मला एवढं चांगलं वाटलं, कारण मला हे डान्स फॉर्म माहितीच नव्हतं, सो म्हणून.
सर, तुमच्याकडे येतो मी परत. याच्यामध्ये ते जे गेस्ट म्हणून येत आहेत सुहास खामकर, तुमची सिलेक्शन कसं काय, म्हणजे कसं काय पार्ट त्यांचा कसा घेतला?
ॲक्च्युली आम्ही बरीच मेहनत सानवीच्या मागे करतच होतो, पण ह्याच्यामध्ये एक रॅप सेक्शन पण आहे. जसं आता संतोष दादा बोलले की ह्याच्यामध्ये तीन फ्लेवर आहेत, तीन फॉर्मॅट्स आहेत त्याचे. एक क्लासिकल आहे, she is very good classical dancer, त्याच्यामुळे मला तसं टेन्शन नव्हतं ॲक्च्युली. पण जो रॅप सेक्शन होता त्याच्यासाठी आम्ही सेलिब्रिटी बघत होतो आणि सुहास सर यांची जी एंट्री या गाण्यामध्ये झाली ना, ते ओन्ली because of Santosh दादा, हे त्यांचे मित्र आहेत. आणि ज्यावेळेस त्यांचं नाव माझ्याकडे पहिल्यांदा आलं तर तो फर्स्ट टाईमच ओके होतं, कारण ते मिस्टर एशिया वगैरे आहेत आणि त्यांनी त्यांचं अचिव्हमेंट एवढं सॉलिड आहे. फक्त मला टेन्शन होतं की त्यांना डान्स येतो की नाही. पण ज्यावेळेस आम्ही ते सेटवर आले, हां, आणि त्यांनी बिलकुल रिहर्सल केली नव्हती, त्यांनी फक्त गाणं ऐकलं होतं. आणि आम्ही फ्लोअरवर, आम्ही त्या शूटिंगच्या सेटवर आम्ही बऱ्याचदा आम्ही प्रॅक्टिस वगैरे करून, जोपर्यंत ते कम्फर्टेबल होत नाही तोपर्यंत आम्ही ते प्रॅक्टिस करत होतो. आणि मग त्यांनी जो आता परफॉर्म केला तर तुम्हाला गाणं तुम्ही बघतच आहात, अप्रतिम परफॉर्म केला त्यांनी. मला हे ॲक्च्युली एक्सपेक्टेड होतं त्यांच्याकडनं, कारण त्यांच्यासाठी डान्सिंग किंवा गाणं करणे हा त्यांच्यासाठी एक नवीन फॉर्म होता बेसिकली. आणि he is very good actor actually, ते खूप छान करतात आणि खूप चांगला प्रेझेन्स दिला त्या गाण्यामध्ये आणि त्यांच्यामुळे आपल्या गाण्याला एक चांगलं एक वेटेज आलं आहे. आणि सानवीबद्दल सांगायचं म्हणजे क्लासिकल फॉर्म ती उत्तम करते. हिपहॉप तिच्यासाठी नवीन होता. त्यांनी कधी वेस्टर्न कल्चर त्यांनी फॉलो केलं नसेल किंवा ते गाणं डान्सिंग वाईज त्यांनी तसं काही केलं नव्हतं. पण आम्ही बरीच प्रॅक्टिस करून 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 मला असं वाटत होतं की गाणं होईल की नाही होईल, पण ते विदिन अ मंथ तिने चांगलं स्वतःला तयार केलं. आणि शूटिंगच्या डेटपर्यंत मी जरा टेन्शनमध्ये होतो की ही करेल की नाही, पण हिने खूप छान परफॉर्म केला आणि ते गाणं आज खूप छान झालं ते.
सर, मला एक महत्वाचा प्रश्न. आतापर्यंत आपण मोठ्या माणसांना सांभाळू शकतो, पण याच्यामध्ये तुम्ही असं जे भरपूरच लहान मुलं घेतले, त्यांना तुम्ही कसा सांभाळला गाणं करताना? कारण प्रत्येक स्टेप वेगळ्या वेगळ्या असणार, रिझल्ट असणार, तर तुम्ही कसं केलं असं? तो काय तुम्हाला कसा एक्सपिरियन्स?
ती त्याच्यामध्ये दोन अकॅडमीज आहेत, डान्स अकॅडमीज होत्या. एक ट्रिनिटी डान्स अकॅडमी आणि एक पनवेलचं एक डान्स अकॅडमी होती. त्यातली आम्ही एक 10-10, 20-20 मुलं आम्ही घेतली. ते लोक ऑलरेडी डान्स क्लासची मुलं असल्यामुळे त्यांना तो हिपहॉप आणि डान्सिंग त्यांच्या त्या शरीरातच होतं, ते इनबिल्ड होतं. त्यांच्यासाठी मला एवढं टेन्शन होतं, पण त्यांना त्यांचा डान्स आणि सानवीचा डान्स मर्ज करणं मला थोडंसं डिफिकल्ट गेलं. पण ते ऑन फ्लोअरपर्यंत जाता जाता त्या प्रॅक्टिस करून करून आम्ही ते सगळं काही व्यवस्थित आम्ही ते मार्गावर आणलं आम्ही ते.
म्हणजे महत्वाचा पॉईंट आहे, तुझा एक नवीन डान्स आहे, नवीन स्टेप आहे. आता मग तुला असं कुठला जे क्षण आहे की तू रिटेक रिटेक केलाय, असं कुठला पॉईंट असा काही झालाय का?
हो, I mean जेव्हा क्लोजअपचे एक्सप्रेशन्स चे होते तेव्हा मला खूप वेळा रिटेक झाला, because मी आधी केलं नव्हतं. So this was new for me, म्हणून त्याच्यामुळे मला खूप रिटेक्स आणि म्हणून मी ते जे फर्स्ट टेकपासून लास्ट टेकपर्यंत एक्सप्रेशन्सच्या ह्याच्यात जे मी केलं आहे ते मी त्याच्यात ते फर्स्ट टेकमधून जे शिकून ते मी ते लाईक वेगळ्या पद्धतीने यूज करून सेकंड टेकमध्ये, तसंच मी त्या एका एका टेकमधून शिकून शिकून तो लास्ट टेक मला चांगला मिळाला.
तर आता आता आपल्या प्रेक्षकांना काय सांगा?
हे गाणं प्लीज बघा आणि मग ह्याला खूप शेअर करा, बर्थडे पार्टीजमध्ये लावा आणि लाईक ह्याला खूप म्हणजे सपोर्ट करा, because हे माझ्यासाठी पण नवीन आहे आणि हे गाणं पण ॲज पर मी खूप चांगलं आहे आणि या.
सर.
हे ह्या गाण्यामागे सर्वांनीच मेहनत केली आहे आणि हे टीमवर्क जर ते सक्सेसफुल व्हावं ही सर्वांचीच इच्छा आहे. त्यामुळे तुम्ही हे गाणं जर तुम्हाला खरंच आवडेल अशी मी आशा करतो. तुम्हाला जर खरंच हे गाणं आवडलं असेल तर सॉरी, परत एकदा बोलतो. हे टीमवर्क आहे आणि सर्वांनी फार मेहनत केली आहे गाण्यामागे. जर तुम्हाला हे गाणं आवडलं तर तुम्ही नक्की शेअर करा, ब्लू लाईन चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला तेवढा सपोर्ट मिळेल आणि आम्ही एक नवीन प्रोजेक्ट घेऊन लवकरच सानवीसोबत आम्ही लवकरच तुमच्या भेटीला येऊ. Thank you so much.